नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय मध्ये विद्यार्थिनींना शालेय साहित्य व क्रीडा साहित्यांचे वाटप. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय हरनोली विक्रमगड येथे साई परिवार मुंबई व वाडा यांनी विद्यार्थिनीकरिता शैक्षणिक साहित्य व क्रीडा साहित्य वाटप, विविध प्रकारचे मार्गदर्शक पुस्तके, पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी भरती, इयत्ता 10वी आणि 12वीचे अपेक्षित संच इत्यादी अनेक प्रकारची पुस्तके त्यांच्या शैक्षणिक जीवनात उपयोगी वस्तू या विद्यालयासाठी वाटप करण्यात आले. या दरम्यान साई परिवारातील श्री रवींद्र साळुंखे सर, श्री कृष्णा वापिलकर, श्री सचिन इनरकर, श्री संदीप पाटील, श्री प्रकाश पवार, श्री राजेंद्र पाटील, श्री सतीश पष्टे, श्री उमेश पष्टे, सय्यद साळसकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विद्यालयाच्या वतीने साई परिवाराचे श्रीमती चित्रा वारघडे मॅडम यांनी आभार मानले. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ रिपोर्टर.